चविष्ट कारल्याची भाजी त्यातलं पाणी न फेकून देता शिजवताना तरीसुद्धा बिलकुल कडू न होणारी भाजी आपण बघूयात कशी बनवायची ते. कारलं स्वच्छ धुवून घेतलंय, दोनच कारले घेतलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये हे आमसूल टाकणार आहे मी. बिलकुल कारलं आधी शिजवून घ्यायचं पा-, भरपूर पाण्यात, मग ते पाणी फेकून द्यायचं, हे असं अजिबात करणार नाही आपण. मग त्यात ते खाण्यातच काही अर्थ नाही, कारण त्यातली सगळी जीवनसत्व मग निघून जातात. असं न करता आता मी ह्याला एक शिट्टी देऊन, ह्याच्यात पाणी नाही घालायचं अजिबात, असंच कुकरमध्ये लावायचं आणि एक शिट्टी देऊन शिजवून घेऊयात, वाफवून घेऊयात. अ, दोनच कारले घेतलेत म्हणून लसूण जास्त नाही घेत, दोन तीन छोटा लसूण आहे तर एवढा लसूण घेते, आलं घेते आणि किंचित आपण खोबरं पण टाकणार आहे, चव छान येते खोबऱ्यामुळं कारल्याला. तर हे मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. हे बघा, एक कमी गॅसवर कमी आचेवर एक शिट्टी काढून घेतली आहे ह्याला. हे शिजलंय, हे बघा नव्वद ते पंच्याण्णव टक्केपर्यंत शिजलंय. आता बस फोडणी द्यायची आपल्याला याला. तेल तापायला ठेवलंय, जिरं टाकू, मोहरी बिलकुल नका टाकू, ऑलरेडी कारलं आहे त्यामुळे मोहरी नको. मग जिरं छान परत फुलून घ्यायचं. आपण आता दोनच कारल्याचं करतोय ना भाजी, मग मी कांदे दोन छोटे आहेत माझ्याकडे, छोटे कांदे, मग ते दोन कांदे घेतलेत मी उभे कापून. हे फुललं ना छान, मग कांदे टाकू आपण. कांद्याचा थोडा वापर जास्त केला तरी चालेल, छान लागतो कारल्याच्या भाजीमध्ये. हलवून घेऊयात आपण. कांदा व्यवस्थित परतून घेतला की मग थोडंसं टोमॅटो टाकूयात. कांदा भाजलाय चांगला, आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण परतूयात छान. लसूण खोबरं आणि आल्याचं जे वाटण केले ना ते आत्ताच टाकलं तरी चालेल. हे पण परतून घेऊ. किंचित पाणी घालू करपू नये म्हणून. त्यामध्ये हळद टाकून घेऊ आणि आपलं घरगुती तिखट, धने जिरे पावडर वगैरे काही गरज नाही टाकायची, नेहमीचं तिखट टाकून हलवून घेऊया. हे पूर्ण कारलं आमसूल सकट टाकून घ्यायचं आपण ह्याच्यामध्ये. हलवूयात. मीठ टाकू आत्ताच, मीठ नाही होतं टाकलं मी शिजवताना. तर हलवून घेऊयात.
त्याच्यामध्ये एकदा का कारलं व्यवस्थित हलवून घेऊयात. किंचित पाणी टाकू, खाली लागायला नको म्हणून किंचित. गूळ टाकूयात आपण त्याच्यामध्ये. गूळ टाकून व्यवस्थित परतून घेऊ. तुम्हाला वाटत असेल ना खाली थोडंसं लागतंय तर किंचित पाणी टाका, तरीसुद्धा भाजी व्यवस्थितच लागेल. अतिशय कडू वगैरे होते ना भाजी, असं अजिबात काही होणार नाही. करून बघा अशा पद्धतीने. मला कारल्याचे बरेच प्रकार माहिती आहेत. अजिबात कडू न होता आणि उगीचच त्यात पाणी टाकून वाज वाफवून ते पाणी फेकून देणं असलं काही प्रकार करणार नाही आपण कुठल्याच कारल्याच्या भाजीला, मग ते उपयोग नाही त्याचा काही. शेंगदाण्याचं कूट टाकूया त्याला आणि छान हलवून घेऊयात व्यवस्थित. झाकण ठेवू एक दोन मिनटं फक्त. भाजी झाली आपली, गॅस बंद करू आणि काढून घेऊयात आपण. गरमागरम तयार आहे आता कारल्याची भाजी आपली आणि एकदम छान लागते. खूप कडू वगैरे लागत नाही. आपण जरी त्यातलं शिजवून पाणी वगैरे टाकून नाही दिलं तरी अजिबात खूप वगैरे कडू होत नाही भाजी. छान तयार झाली आहे भाजी. आमसूल खाताना काढून टाकूयात.